एक तारखेला आलते का?
हा, एक तारखेला आला होता आम्ही.
कसं वाटलं तुम्हाला मार्केट पुण्याचं?
हम्म, हम्म, पुण्याचं मार्केट आम्ही तर हमेशा येतो तिथंच.
बर.
लय चांगलं वाटलं ते. तुमच्यासारखं कोण विकणार नाही. आम्ही मी बँगलोरला बी गेलो, इकडे सोलापूरला गेलोय, म्हैसूर पण झालंय, सगळीकडे घेतलं तर तुमच्यासारखं आपल्याला कुठे बी भेटलं नाही.
किती किलोमीटरवरून तुम्ही आला होता पुण्याला?
पुण्याला आम्ही तर साडेतीनशे किलोमीटर वरून.
अच्छा, साडेतीनशे किलोमीटर आला तुम्ही.
हा, विजापूरवरून, विजापूरवरून सर.
बर बर बर
हम्म, विजापूरवरून आला बघा.
बर
सि- सिद्धू निवरीची गाडी घेऊन आला.
बर बर सिद्धूच्या गाडीत आला का?
हा, सिद्धूच्या गाडी चालू.
इतर मार्केटमध्ये आणि आमच्या मार्केटमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
आम्हाला तुम्हाला एव्हरेज लय चांगला रेट येते सर.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगितलं, महाराष्ट्रात कुठंच माल विकणार नाही तर पुण्यामध्ये टॉप मालाचे रेट होतात.
हा, टॉप मालाच आहे आपलं. अजून बी आहे मागा, अजून दहा बारा टन माल आहे सर.
बर बर
हा, ते बी आम्ही आता दसऱ्याला येते सर.
बर, येऊ द्या येऊ द्या. पण तुम्हाला इतर मार्केटमध्ये आणि आमच्या मार्केटमध्ये, तुम्ही बँगलोर केलं किंवा ही सगळी मार्केट बाहेर केली, त्यात काय पुण्या काय वाटलं पुण्याचं मार्केट तुम्हाला?
हम्म हम्म, हो हो सर. पुण्यात तर तुम्ही काय विकताय तेच लिहून देताय. ते इथं बँगलोर मध्ये कसं आहे ते आ- अन- आतूनच काय लिहून येते आपल्याला कळतच नाही. आपले माल कसं गेलाय, कोणता माल कसं गेला, तेच काही कळत नाही सर.
डोळे देखता होते तुमचं.
हा, ते काय सगळं डोळ्या देखत होते ना. आणि माल कसा आहे तसं विकतंय शेत तिथं.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म, तिथं इथं काय असं वाटत नाही आपल्याला.
मग तुम्हाला असं वाटलं का की तोंड बघून कुठं कार्यक्रम झाला वगैरे काय?
काय नाही, कुणाचं तोंड बघून काय, हा, माल कसं असतं तसं काढते सर.
<laughs> हा.
हा. आम्ही हे आम्हाला दोन हजार एकवीस सालापासून आम्ही तुमच्याकडे येतो सर.
बर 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 बर.
हम्म, दोन हजार हा.
अच्छा, मग आज तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय होतं की बा फोन?
ते आपले थोडा दवाखान्यात आ, गेलो होतो शेट, त्यामुळे पेमेंटचे उशीर नाही, त्यामुळे फोन केला होता.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, लगेच पेमेंट मिळून जाईल, काहीच अडचण नाही.
हा, ते मिळाले शेट आज टाकले.
मिळलं का? बर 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 बर.
हा, मि- मिळालं शेट.
अच्छा, तुम्ही एक तारखेला आला होता आणि आज तर चार तारीख आहे.
हा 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 सर.
लगेच लगेच पेमेंट मिळाल तुम्हाला.
हा, पेमेंट मिळालं सर. थोडं आपल्याला काय कधीच फोन केला ना आम्ही, थोडं दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये होतो शेट, त्यामुळे आपल्याला पाहिजे त्यामुळे.
ठीक, काही अडचण नाही. तुमचा माल आहे, तुमचे पैसे आहेत, दिलेल्या तारखेच्या अगोदरच पेमेंट सुटतात.
हम्म.
पण अशी काही अर्जंट जरी घटना घडल्या तरी त्या शेतकऱ्याचा नक्कीच विचार केला जातो.
हा हा सर. हा, विचार करताय. तुमच्यासारखं मार्केट कुठे बी आपल्याला मिळालंच नाही शेट.
बर, अच्छा,
हम्म. त्यामुळे आम्ही दोन हजार एकवीस पासून तुमच्या तुम्हाला ब- तुमच्या मार्केटला आला की तुम्हाला कुठं बी गेला नाही आम्ही.
बर बर बर.
हम्म, तुमच्या मार्केट मध्ये आणि इथं सगळ्यांना सांगतो शेट, इथं जे- आपलं गावापाशी एक जंबगी गाव आहे म्हणून शेट, त्या तिथं बी लय माल आहे यावर्षी.
हा, कोणता तालुका आहे तुमचा? एनडी तालुका आहे का?
नाही, हा, हे आपलं देवरपिरगी तालुका येते शेट, जंबगीच्या विजापूर तालुका येते सर.
विजापूर विजापूर जिल्ह्यातनं कोणता तालुका?
विज- विजापूर तालुका शेट.
विजापूर तालुका आहे.
हा.
अच्छा, विजापूर जिल्ह्यात विजापूर तालुका,
ज- हा, जंबगी सर.
जंदगी.
जंबगी जंबगी सर.
अच्छा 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 अच्छा. संपूर्ण नाव काय आपलं?
हम्म, तिथं गौडप्पा शामराव पाटील सर.
अच्छा, पाटील. मला एक अभिमान वाटतो तुम्ही मराठी बोलताय म्हणून महाराष्ट्रात येताय, नाही तर काही लोकांना कन्नड कन्नड येते, त्यांना महाराष्ट्रात यायला अडचणी येतात.
हा हा येते की सर.
हा, मी परवा हं?
ते ना ते दोन हजार बाय तेवीस साली तिथं नाकांचा एक आला होता की शेठ तुमच्याकडे.
हो हो हो.
हा, ते बी चांगलं माल होतो त्यावर्षी. मी मीच पाठवलं होतं.
नाही, विक्री चांगलीच होती, पण कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांना अडचण आली तरी मी कन्नडमध्ये बोलणारी माणसं आमच्याकडे ठेवलेली आहेत.
हा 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 ठेवलेलं आहे की शेठ.
हो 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 हो.
हम्म.
काही अडचण आली मला फोन करा.
हा करतो सेठ. ते आपल्याला काय मराठी येतं, काय ते अडचण नाही.
ठीक आहे, तुम्हाला मराठी येते म्हणून अडचण नाही, पण मला कन्नडमध्ये काही अडचण आली तर माझ्याकडे माणसं आहेत कन्नड बोलणारी.
हा हा ठीक आहे.
हम्म. आणि एखादी चुकी काय दिसली आम्हाला आमच्या ह्याच्यात, काही सुधारणा सुधारणा करावी असं काय वाटलं तुम्हाला?
हम्म. अ, काय सर, काय सांगायचं तुमचं ते तसं चांगलंच आहे की सगळे.
चांगलंच आहे ना?
हा, सगळे चांगलंच आहे काय. ते सोलापूरमध्ये काय कुठं झोपायचं, कुठं काय जायचं, ते आपल्याला काय एवढा कंटाळून येत सर सोलापूर गेला तर.
बर. अच्छा, म्हणजे सोलापूरला तशी सुविधा तुम्हाला दिसल्या नाही?
सुविधा काहीच नाही तिथे.
अच्छा, पण एखादा चांगला पॉईंट असेल ना त्या ठिकाणी त्या मार्केटला की बाबा तो आमच्याकडे नाही आणि तिथं तो पॉईंट आहे.
हम्म. नाही, तिथं काय ते काय आप- आपल्या माल आपणच आपणच देखता करून राहते रात्रभर.
रातभर जागा जागत राहील.
हा, जागरणाच राहावं लागतं शेठ तिथं. कुठं आपलं चोरीनच जाते ते. आम्ही तिथनं गेलं की एखादा कॅरेट चोरून घेऊन जातात.
अरे बापरे.
असं आहे ती सोलापूर.
बर बर. आणि इतर मार्केटला काय, दुसऱ्या मार्केटला काय चांगलं वाटलं बेंगलोरला याला?
हा. बेंगलोरला पण आपल्याला काय चांगलं वाटलं नाही शेठ.
अजून कुठलं मार्केट गेलं?
आम्ही म्हैसूर पण गेलाय. म्हैसूर आणि बेंगलोर हे दोन्ही एकच आहे, एकच आहे.
एकसारखंच.
एकसारखंच आहे शेठ. हैदराबाद पण गेलो तर हैदराबाद बी चांगला नाही शेठ.
म्हणजे तुम्ही किती किलोमीटरचा प्रवास केला मार्केट शोधण्यासाठी? बँगलोर किती किलोमीटर तुमचं?
सहाशे किलोमीटर आहे शेठ.
सातशे,
सहाशे सहाशे.
म्हणजे सहाशे सहाशे किलोमीटरची मार्केट केली.
हा शेठ.
अच्छा, आणि आज साडेतीनशे किलोमीटर आमच्याकडे येऊन तुम्हाला सेवा मिळाली, पण जवळची मार्केट तुम्हाला चांगली नाही वाटली.
नाही नाही शेठ.
ठीक आहे, काही अडचण नाही. तुम्हाला काही अडचण आली तर मला फोन करा, नक्कीच तुमच्या सेवेसाठी आम्ही बांधील आहोत.
हा हा हा. हम्म शेठ, ते आपल्या कर्नाटकची माल कडे इकडे इकडे जम गेले आला तर येऊन जावं सर.
मी येऊन जातो.
हम्म.
अडचण एकच आहे की मी काय बोलतो ते तुम्हाला कळलं पाहिजे.
हा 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 शेठ.
हा, मी त्या दिवशी आलो होतो एनडी तालुक्यात, अजनाळा अजनाळा आलो होतो.
हा हा, अजनाला आला होता की ते सिद्धू आम्हाला सांगितले शेठने आला होता त्या दिवशी म्हणून.
हो हो हो.
हा, इंडी तालुक्यामध्ये आला ना, ठीक आहे.
चालेल चालेल, मी येईल एकदा, नक्कीच येईल.
हा हा हा
कुणाला नाही कळालं तर तुम्ही मराठीतनं समजून घेऊन कन्नडमध्ये बोला.
हा हा शेठ. हा हा ठीक आहे.
येईल, तुमच्या गावाला भेट द्यायला येईल, नक्कीच येईल.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.